Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Jalna येथील प्रसिद्ध उद्योजक घनश्यामदास गोयल यांना सिंगापूर या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले असून ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये त्यांना अमृता फडणवीस आणि विजय दर्डा यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला.
लोकमत समूहाचे विजय दर्डा आणि अमृता फडणवीस यांनी प्रसिद्ध उद्योजक घनश्यामदास गोयल यांना सिंगापूर येथील लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये लोकमत मरुधर सन्मान पुरस्काराने सन्मानित केले. प्रसिद्ध उद्योजक घनश्यामदास गोयल यांच्या सामाजिक कार्यातील उल्लेखनीय समर्पणाची दखल घेत समाज सुधारण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न यांची यावेळी प्रशंसा करण्यात आली. या प्रसंगी मालती गोयल, श्रेय गोयल, राध्या गोयल आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.